आणि त्यानंतर 1 वाजून 40 मिनिटांनी जळगाव जिल्ह्याचं वार्तापत्र आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून प्रसारित होईल. ठीक 1:30 वाजता मराठीतून राष्ट्रीय बातम्या.
Akashvani Mumbai. Amita Bade राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रवासी भारतीय दिनानिमित्त परदेशात राहणाऱ्या भारतीयांना प्रधानमंत्र्यांकडून शुभेच्छा. कथित जमीन घोटाळा प्रकरणी राजदचे प्रमुख लालूप्रसाद यादव यांच्यासह कुटुंबियांवर आरोप निश्चित करण्याचे दिल्लीतल्या न्यायालयाचे आदेश. इराणमधे सरकारविरोधी निदर्शनांच्या पार्श्वभूमीवर 13 दिवसांची इंटरनेट बंदी. आतापर्यंत 45 जणांचा मृत्यू, 200 पेक्षा जास्त जणांना अटक. आणि क्वालालंपूर इथं सुरू असलेल्या मलेशिया ओपन सुपर 1000 बॅडमिंटन स्पर्धेच्या उपांत्य फेरीत PV सिंधूची धडक. देशभरात आज प्रवासी भारतीय दिवस साजरा केला जात आहे, ज्यामध्ये भारताच्या विकासात आणि अर्थव्यवस्थेत मोलाची भूमिका बजावणाऱ्या अनिवासी भारतीयांचा सन्मान केला जातो. 9 जानेवारी 1915मध्ये महात्मा गांधी दक्षिण आफ्रिकेतून भारतात परतले होते. या घटनेचं स्मरण म्हणून हा दिवस साजरा केला जातो. भारतीय संस्कृतीचा प्रसार आणि जागतिक स्तरावर देशाचा प्रभाव वाढविण्यात प्रवासी भारतीयांचं योगदान यानिमित्त अधोरेखित केलं जातं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी प्रवासी भारतीय दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. भारतीय प्रवासी समुदाय भारत आणि जग यांच्यातील एक मजबूत सेतू असल्याचं त्यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात सांगितलं. प्रवासी भारतीयांना भारताशी अधिक जवळीक आणण्यासाठी सरकारनं अनेक महत्त्वाची पावलं उचलल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. व्यापार, वित्त, तंत्रज्ञान, ऊर्जा संसाधनं आणि दूरसंचार क्षेत्रात होणाऱ्या समकालीन जागतिक बदलांमागे मानसिकतेतला बदल हा महत्त्वाचा घटक असल्याचं परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी म्हटलं आहे. पॅरिसमध्ये फ्रान्सच्या राजदूतांच्या परिषदेला संबोधित केल्यानंतर जयशंकर समाजमाध्यमावर म्हणाले की धोरणात्मक स्वायत्तता वाढवण्यासाठी भारत फ्रान्स भागीदारी महत्त्वाची आहे. आपण फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष एम्युएल मॅक्रॉन यांची भेट घेतली आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या शुभेच्छा दिल्या, असंही जयशंकर यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष एम्युएल मॅक्रॉन पुढच्या महिन्यात भारत भेटीवर येणार आहेत. नवी दिल्ली इथं आयोजित करण्यात येणाऱ्या AI impact परिषदेत ते सहभागी होतील. AI impact परिषदेची घोषणा प्रधानमंत्र्यांनी फ्रान्स AI action परिषदेत केली होती. पुढच्या महिन्यात 19-20 फेब्रुवारी रोजी ही परिषद होणार आहे.
नवी दिल्लीतल्या न्यायालयानं कथित जमीन घोटाळा प्रकरणी राष्ट्रीय जनता दलाचे प्रमुख आणि माजी रेल्वेमंत्री लालू प्रसाद यादव यांच्यासह त्यांचं कुटुंब आणि इतरांविरोधात आरोप निश्चित करण्याचे आदेश आज दिले आहेत. या प्रकरणी 23 जानेवारीपर्यंत आरोप निश्चित करावेत असं न्यायालयानं सांगितलं. रेल्वेमंत्री असताना लालू प्रसाद यादव यांनी पदाचा गैरवापर करून नोकऱ्यांच्या बदल्यात जमीन मिळवल्याचा आरोप विशेष न्यायाधीश विशाल गोगणे यांनी मान्य केला. सीबीआयनं लालू प्रसाद यादव, राबडी देवी, तेजस्वी यादव यांच्यासह इतरांविरोधात आरोपपत्र दाखल केलं आहे. दरम्यान हे आरोप राजकीय हेतूनं करण्यात आल्याचा बचाव आरोपींनी केला आहे. विविध राज्यांमधल्या भाजपच्या डबल इंजिन सरकारांनी भ्रष्टाचार, सत्तेचा गैरवापर आणि अहंकाराचं विष पेरून लोकांचं जीवन उद्ध्वस्त केल्याची टीका CONGRESS नेते राहुल गांधी यांनी केली आहे. विकासाच्या नावाखाली खंडणी मागण्याचे प्रकार सुरू असल्याचा आरोपही गांधी यांनी समाजमाध्यमावरून केला आहे. अंकिता भंडारी हत्याप्रकरणी तसंच उन्नाव बलात्कार प्रकरणात भाजपशी संबंधित गुन्हेगारांना दिलं जाणारं संरक्षण आणि पीडितांना न्यायासाठी मोजावी लागलेली किंमत साऱ्या देशाने पाहिल्याचं गांधी म्हणाले. आपल्या सरकारला समर्थन देणाऱ्या कोट्याधीशांच्या स्वार्थासाठी नियमांची पायमल्ली करून जंगलं तोडली जात असल्याची टीकाही राहुल गांधी यांनी केली. कोळसा तस्करी प्रकरणात सक्तवसुली संचालनालयाला आयपॅकच्या कार्यालयात शोध घेण्यास मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी अडथळा आणल्याचा आरोप करून सक्तवसुली संचालनालयानं आज पुन्हा एकदा कोलकाता उच्च न्यायालयात धाव घेतली. याबद्दल अधिकृत याचिका दाखल करण्याची परवानगी ईडीच्या वकिलांनी न्यायालयाकडे मागितली. या प्रकरणाची सुनावणी आज 2:30 वाजता न्यायमूर्ती श्रुव घोष यांच्यासमोर होणार आहे. या प्रकरणातल्या सगळ्यांना न्यायालयानं नोटिसा बजावल्या आहेत. देशातल्या मादक पदार्थांच्या वाढत्या संकटाला तोंड देण्यासाठी केल्या जाणाऱ्या सामूहिक राष्ट्रीय प्रयत्नांचा आढावा आणि मूल्यमापनासाठी नार्को समन्वय केंद्र NCORDची 9वी उच्चस्तरीय बैठक आज संध्याकाळी होणार आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या या बैठकीला विविध मंत्रालयं, विभागातील प्रमुख अधिकारी, राज्य सरकारांचे प्रतिनिधी तसंच मादक पदार्थांशी संबंधित कायदा अंमलबजावणी संस्थांचे अधिकारी उपस्थित राहणार आहेत. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. इराणमध्ये सुरू असलेल्या सरकारविरोधी निदर्शनांच्या पार्श्वभूमीवर इराणमधल्या 31 प्रांतांमध्ये 13 दिवसांची इंटरनेट बंदी करण्यात आली आहे. यामुळे देशभरातील मोबाईल सेवा विस्कळीत झाली आहे. 28 डिसेंबरला सुरू झालेल्या निदर्शनांमुळे माजलेल्या अराजकतेमुळे आतापर्यंत 45 जणांचा मृत्यू झाला असून 200पेक्षा जास्त जणांना अटक करण्यात आली आहे. अनेक ठिकाणी निदर्शकांनी रस्ते अडवले असून सरकारविरोधी घोषणाबाजी सुरू आहे.
अमेरिकेनं व्हेनेझुएलात केलेल्या लष्करी कारवाईची ही युद्धाची कृती असल्याचं सांगत हंगामी राष्ट्राध्यक्ष डेल्सी रॉड्रिग्ज यांनी निषेध केला आहे. अमेरिकेच्या हल्ल्यात मारल्या गेलेल्या व्हेनेझुएला आणि क्युबाच्या नागरिकांच्या स्मरणार्थ स्मारक उभारण्याची तसंच त्यांचा गौरव करण्यासाठी एका विशेष आयोगाची स्थापना करण्याची घोषणा रॉड्रिग्ज यांनी केली. व्हेनेझुएला आपली शस्त्र केवळ स्वसंरक्षणासाठी वापरतो, असंही त्यांनी सांगितलं. दरम्यान, व्हेनेझुएलाच्या सरकारने नुकतीच काही राजकीय कैद्यांची सुटका केल्याचं नोबेल पुरस्कारप्राप्त विरोधी पक्षनेत्या मारिया कोरिना मचाडो यांनी स्वागत केलं. सर्व कैद्यांची सुटका होईपर्यंत आपला लढा सुरूच राहील, असं त्या म्हणाल्या. युरोपीय नेत्यांनी ग्रीनलँडबद्दल अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना गांभीर्यानं घ्यावं, असा इशारा उपाध्यक्ष जे. डी. व्हान्स यांनी दिला आहे. जागतिक क्षेपणास्त्र सुरक्षेसाठी ग्रीनलँड अतिशय महत्त्वाचा असून काही घातक संघटना यावर डोळा ठेवून आहेत, असं सांगून युरोपनं जर इथली सुरक्षा व्यवस्था कडक केली नाही तर अमेरिकेला पावलं उचलावी लागतील, असंही व्हान्स यांनी सांगितलं. भारताची आघाडीची बॅडमिंटनपटू PV Sindhu हिनं क्वालालंपूर इथं सुरू असलेल्या मलेशिया ओपन सुपर 1000 स्पर्धेच्या उपांत्य फेरीत धडक मारली. आज झालेल्या सामन्यात सिंधूची लढत जपानच्या अकाने यामागुची हिच्याशी होती. सामना सुरू झाल्यानंतर सिंधूनं पहिला गेम 21-11 असा जिंकला. त्यानंतर यामागुची हिला दुखापत झाल्यानं तिनं सामना सोडला. यामुळे सिंधू या स्पर्धेच्या उपांत्य फेरीत दाखल झाली. 5 वर्षांनंतर सिंधू प्रथमच या स्पर्धेच्या उपांत्य फेरीत दाखल झाली आहे. दरम्यान, या स्पर्धेत पुरुष दुहेरीच्या उपांत्यपूर्व फेरीत भारताचे बॅडमिंटनपटू सात्विक साईराज रांकीरेड्डी आणि चिराग शेट्टी यांची लढत इंडोनेशियाच्या जोडीशी होणार आहे. भारतीय प्रमाणवेळेनुसार हा सामना आज दुपारी 2:30 वाजता होणार आहे. राजकारणातील वैचारिक बांधिलकी कमी होत असून बहुतांश राजकीय पक्षांनी त्यांची मूळ विचारधारा बाजूला ठेवली आहे, असं मत MAHARASHTRA चे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज एका वृत्तसंस्थेला दिलेल्या मुलाखतीत व्यक्त केलं. पक्षाचे समर्थक वाढवण्यासाठी राजकीय पक्ष विविध मार्ग अवलंबत असल्याबद्दल पवार यांनी चिंता व्यक्त केली. सध्या देशात, राज्यात ज्या काही राजकीय घडामोडी घडत आहेत त्या पार्श्वभूमीवर विविध पक्षाच्या नेत्यांना प्रलोभनं देत त्यांच्यावर दबाव टाकून पक्षांतर करण्यास भाग पाडलं जात आहे. त्यामुळे आजच्या काळात पक्षांतर ही सामान्य गोष्ट झाली असल्याचं मत उपमुख्यमंत्री पवार यांनी यावेळी व्यक्त केलं. MAHARASHTRAतल्या महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचाराला आता वेग आला आहे. उमेदवार तसंच सर्व पक्षांचे नेते मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी डिजिटल उपकरणं, तंत्रज्ञानासह विविध माध्यमांचा उपयोग करत आहेत. पदयात्रा, रॅली आणि सभा या पारंपरिक पद्धतींसह निवडणूक प्रचारात आता कृत्रिम बुद्धिमत्तेचाही समावेश झाला आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रवासी भारतीय दिनानिमित्त परदेशात राहणाऱ्या भारतीयांना प्रधानमंत्र्यांकडून शुभेच्छा. कथित जमीन घोटाळ्याप्रकरणी राजदचे प्रमुख लालूप्रसाद यादव यांच्यासह कुटुंबियांवर आरोप निश्चित करण्याचे दिल्लीतल्या न्यायालयाचे आदेश. इराणमध्ये सरकारविरोधी निदर्शनांच्या पार्श्वभूमीवर 13 दिवसांची इंटरनेट बंदी. आतापर्यंत 45 जणांचा मृत्यू, 200पेक्षा जास्त जणांना अटक. आणि क्वालालंपूर इथं सुरू असलेल्या मलेशिया ओपन सुपर 1000 बॅडमिंटन स्पर्धेच्या उपांत्य फेरीत PV सिंधूची धडक. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 3 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.
विमानांसाठी अत्याधुनिक तंत्रज्ञान निर्मितीमध्ये जिल्ह्यातल्या विद्यार्थी संघानं दिलेलं योगदान. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर MAHARASHTRA विद्यापीठाचा 34वा पदवीदान समारंभ संपन्न. आणि आगामी.